ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
भारतीय संविधानाच्या 342व्या अनुसूचीच्या नुसार पाचव्या सूचीमध्ये जे आदिवासी जमातीचा अंतर्भूत त्या ठिकाणी झालेला आहे, त्याच्यामध्ये या जमातीचा कुठल्याही प्रकारचा नामोल्लेख त्या ठिकाणी नाही. असं असताना सुद्धा अनेक वेळा त्यांनी तशा पद्धतीचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. सरकारने यांची मागणी लक्षात घेऊन तसं केंद्राकडे त्यांनी तसा प्रस्ताव सुद्धा पाठवलेला, अनेक वेळा पाठवलेला होता. केंद्राने सरसकट ते प्रस्ताव त्यांचा फेटाळला आणि वापस पाठवलेला. असं असताना सुद्धा कालच्या 2 सप्टेंबर रोजी जरांगे पाटलांच्या मराठा बांधवांच्या मागणीसाठी जो काही हैदराबाद गॅजेटचा संदर्भ देऊन कुणबी सर्टिफिकेटच्या संदर्भामध्ये जे शासन निर्णय जो काही झाला, त्याच्या आधारावर आम्हाला सुद्धा आदिवासी केलं पाहिजे अशा पद्धतीची मागणी घेऊन हे मोर्चे आंदोलन करतात.
आदिवासी समाज
ही संविधानिकदृष्ट्या चुकीची आहे. हे आदिवासींच्या मूळ हक्कावर त्या ठिकाणी अतिक्रमण करण्यासाठी ही परिस्थिती आहे आणि म्हणून आमच्या आदिवासी लोकांमध्ये भयभीतपणा त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि त्यांना भीती वाटायला लागली की पुन्हा आपल्यामध्ये ह्या लोकांची घुसखोरी होते काय. त्या संदर्भामध्ये सरकारला या गोष्टीची आठवण करून देण्यासाठी विशेषतः महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या भागामध्ये बहुसंख्येने हा समाज आहे तिथल्या असणाऱ्या लोकप्रतिनिधींचं एकच पत्र त्यांनी टाईप केलेलं पत्र आहे. ते पत्र राज्याचे मुख्यमंत्री आणि सरकारला त्या ठिकाणी दिले की आम्हाला 1920 प्रमाणे त्या ठिकाणी आदिवासीमध्ये समाविष्ट करा. आणि म्हणून आपल्या मार्फत मला सरकारला विनंती करायचा आहे. मागच्या 12 सप्टेंबर रोजी मी मान्याचे मुख्यमंत्री आणि राज्यपालांना पत्र लिहिलं आहे. कुठल्या आधारावर ही लोक आदिवासीमध्ये होऊ शकत नाहीत. केव्हा केव्हा मागणी केली तेव्हा तेव्हा राज्य सरकारने पाठवलेले प्रस्ताव केंद्र सरकारने फेटाळलेला आहे, हे सुद्धा त्याच्यामध्ये अनफूर केलेलं आहे. आणि ज्या राज्याचा जे उल्लेख करतात त्या त्या राज्यामध्ये त्या त्या ठिकाणचा असणारा निर्णय आणि तिथली भौगोलिक परिस्थितीच्या अनुसार त्या ठिकाणचा जर निर्णय झाला असला तरी सुद्धा घटनात्मक जे काय अधिकार आहेत, जे काय आरक्षण आहे, याच्यामध्ये कुणाला त्या ठिकाणी लोकूर समितीने सांगितल्या, लोकूर माजी न्यायमूर्ती लोकूर समितीने सांगितलेल्या निकषाच्या आधारावर किंवा संविधानाने मानववंशशास्त्रज्ञाच्या माध्यमातून जे काही परिशिष्ट तयार केलेलं आहे त्या निकषामध्ये बसत नाहीत तोपर्यंत त्यांना कुठे या ठिकाणी घेता येणार असं स्पष्ट असताना सुद्धा जाणीवपूर्वक हे मागणी करतात आणि म्हणून त्यांना आमचा विरोध आहे. बाकी जमात म्हणून आमचं त्यांच्याशी कुठले भांडण या ठिकाणी नाही.
हजारोच्या संख्येने आदिवासी समाज या ठिकाणी आला होता. पुढचं काय पाऊल असणार?
या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे साहेब आणि या राज्याचे घटनेचे प्रमुख म्हणून जे राज्यपाल आहे यांच्याशी आम्ही या बाबतीमध्ये सविस्तर मागच्या 12 तारखेला तशा पद्धतीची निवेदन देऊन आम्ही आमची विनंती केलेली, आमची भूमिका मांडली.